नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय राज्यघटनेतील कलम अठ्ठेचाळीस, आर्टिकल फॉर्टी एट ह्या कलमाचा आज आपण सविस्तर माहिती मिळवणार आहोत. हे कलम आज साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हे कलम कशावर भाष्य करते हे आज आपण समजून घेऊया. भारतीय राज्यघटनेतील कलम अठ्ठेचाळीस, आर्टिकल फॉर्टी एट हे कृषी, पशु संवर्धन आणि पर्यावरणाशी संबंधित असे कलम आहे. हे कलम कशाशी संबंधित आहे? तर कृषी कृषी पशुसंवर्धन आणि पर्यावरण याच्याशी संबंधित आहे. हे कलम भारताच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेती आणि पशुधनाच्या पशुधनाचे संरक्षण रक्षण करण्यावर भर देते. हे कलम कशावर भर देते? तर भारताचे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेती आणि पशुधनाचे संरक्षण रक्षण करण्यावर भर देते. कलमाचे नाव असे आहे की कलम अठ्ठेचाळीस, कृषी आणि पशुसंवर्धन यांचे संघटन. काय आहे? कृषी आणि पशुसंवर्धन यांचे संघटन. काय? तर फ Article forty eight, Organisation of R agriculture and animal husbandry. Okay, तर कलमाची व्याख्या समजून घेऊया. राज्य राज्य कृषी आणि पशुसंवर्धन आधुनिक आणि शास्त्रीय धर्तीवर संघटित करण्याचा प्रयत्न करेल आणि विशेषतः गायी व वासरे तसेच इतर दुभती व ओढकाम करणारी जनावरे यांच्या जातींचे जतन करणे व सुधारणे आणि त्यांच्या कत्तलीस मनाई करणे यासाठी पावले उचलेल. काय आहे प्रोव्हिजन, काय तरतुदी केलेल्या आहेत या कलमामध्ये? तर राज्य कृषी आणि पशुसंवर्धन आधुनिक आणि शास्त्रीय धर्तीवर संघटित करण्याचा प्रयत्न करेल आणि विशेषतः गायी व वासरे तसेच इतर दुभती आणि ओढकाम करणारी जनावरे यांच्या जातींचे जतन करणे व सुधारणे आणि त्यांच्या कत्तलीस म्हणजे त्यांना मारा मारण्यास, कत्तल करण्यास मनाई करणे यासाठी पावले उचलेल. हे साध्या सो सोप्या शब्दामध्ये समजून घेऊया कलम. या कलमाचे मुख्य दोन भाग आहेत. ओके, तर पहिला भाग आहे आधुनिक शेती, दुसरा भाग आहे पशुधनाचे रक्षण. तर आधुनिक शेतीमध्ये काय आहे? तर शेती आणि पशुपालनामध्ये नवीन तंत्रज्ञान आणि विज्ञानाचा वापर करणे. दुसरं पशुधनाचे रक्षण. पशुधनाच्या रक्षणामध्ये गायी, वासरे आणि दूध देणाऱ्या किंवा शेतीसाठी उपयुक्त असणाऱ्या प्राण्यांच्या जाती सुधारणे आणि त्यांची हत्या म्हणजे कत्तल थांबवण्यासाठी प्रयत्न करणे. तर हे दोन मुख्य प्रोव्हिजन, तरतुदी या कलमामध्ये केलेल्या आहेत. एक तर आधुनिक शेती आणि दुसरं पशुधनाचे रक्षण. आता हे कलम का बरं अस्तित्वात आलं आहे ते समजून घेऊया. भारत हा कृषीप्रधान देश आहे. स्वातंत्र्याच्या वेळी देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे शेतीवर अवलंबून होती. पशुधन हे शेतीसाठी खत, श्रम आणि दुधाचा मुख्य स्रोत होते. तसेच संविधानाच्या निर्मितीवेळी गोवंश हत्याबंदी हा एक भावनिक आणि धार्मिक विषय होता.
आर्थिक आणि धार्मिक अशा दोन्ही बाजूंचा समतोल राखण्यासाठी हे कलम समाविष्ट के करण्यात आले. का बरं हे कलम अस्तित्वात आलेलं आहे? तर सुरुवातीला भारत भारत हा काय कृषीप्रधान देश आहे. स्वातंत्र्याच्या वेळी भा देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे शेतीवर अवलंबून होती. पशुधन पशुधन हे शेतीसाठी खत, श्रम आणि दुधाचा मुख्य स्रोत होते. तसेच संविधानाच्या निर्मितीवेळी गोवंश हत्याबंदी हा एक भावनिक आणि धार्मिक विषयही होता. तसेच हा आर्थिक आणि धार्मिक अशा दोन्ही बाजूंना समतोल राखण्यासाठी हे कलम अस्तित्वात आलेलं, हे कलम संविधानामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आता कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट समजून घेऊया. कलमाचे उद्दिष्ट काय आहे? तर आर्थिक सुरक्षा, शेती आणि पशुसंवर्धनाला आधुनिक आधुनिक करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, दुग्ध उत्पन्न वाढवणे, दुभत्या जनावरांच्या चांगल्या जाती विकसित करणे, जनावरांचे संरक्षण, उपयुक्त जनावरांची कत्तल थांबवून ग्रामीण संपत्तीचे जतन करणे. तर हे या कलमाचे उद्दिष्ट आहेत. काय उद्दिष्ट बरं? आर्थिक सुरक्षा, दुग्ध उत्पन्न वाढवणे, जनावरांचे संरक्षण करणे, रक्षण करणे. आता कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. व्हायोलेशन अँड रेमेडीज. हे कलम मार्गदर्शक तत्व डी पी एस पीमध्ये मोडत असल्यामुळे ते थेट न्यायालयात लागू करता येत नाही. या कलमाच्या अगेन्स्ट किंवा विरोधात तुम्ही न्यायालयात डायरेक्ट दाद मागू शकत नाही. मात्र या कलमाचा आधार घेऊन अनेक राज्यांनी गोवंश हत्याबंदी कायदा केला आहे. तर त्या कायद्यांचं उल्लंघन केल्यास तुम्ही त्या कायद्याअंतर्गत जी शिक्षा किंवा दंड आहे किंवा कारवाई करू शकता. शिक्षा काय बरं? जर एखाद्या राज्यात एखाद्या राज्यात कत्तलबंदीचा कायदा असेल तर त्याचे उल्लंघन केल्यास कठोर कारावास आणि मोठा दंड होऊ शकतो. उदाहरणार्थ महाराष्ट्र पशुसंवर्धन कायदा. तर न्यायालयीन प्रकरण पाहूया. हनीफ कुरेशी विरुद्ध बिहार राज्य एकोणीसशे अठ्ठावन्नमधला हा खटला आहे. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की गायी आणि वासरांच्या कत्तलीवर पूर्ण बंदी घालणे घटनात्मक आहे, कारण त्या शेतीसाठी उपयुक्त आहेत. मात्र जी जनावरे आता उपयुक्त राहिलेली नाहीत, म्हातारी झाली आहेत, त्यांच्या कत्तलीवर पूर्ण बंदी घालण्याबाबत तेव्हा काही मर्यादा होत्या. ते असे ह्या खटल्यामध्ये निर्णय दिले देण्यात आलेला आहे. पुढचा खटला आहे गुजरात राज्य विरुद्ध मिर्झापूर मोती कुरेशी कसाब जमात दोन हजार पाचमधला हा खटला आहे. या खटल्यात न्यायालयाने स्पष्ट केले की उपयुक्त नसलेल्या जनावरांची कत्तल थांबवणे देखील पर्यावरणासाठी आणि खतांसाठी आवश्यक आहे, त्यामुळे पूर्णबंदी योग्यच आहे. तर ही काय महत्त्वाची प्र न्यायालयीन प्रकरणे आहेत या कलमासंबंधित. आता या कलमासंबंधित सांविधानिक कलमे आणि इतर कायदे कोणते आहेत ते पाहूया.
कलम अठ्ठेचाळीस ए पर्यावरण र संरक्षण आणि वन्यजीव संरक्षण, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने हे कलम जोडले गेलेले आहे. या क कलमात कसली तरतूद आहेत की पर्यावरण संरक्षण आणि वन्यजीव संरक्षण. कलम एक्कावन्न ए जी प्राण्यांविषयी दयाबुद्धी बागा बाळगणे हे नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आहे. हे कर्तव्य हे कलम ह्या कलमामध्ये जोडण्यात आलेलं आहे, संविधानामध्ये जोडण्यात आलेलं आहे. प्राणीक्रूरता प्रतिबंध कायदा एकोणीसशे साठ, Prevention of Cruelty to Animals Act, Maharashtra प्राणी संरक्षण सुधारणा कायदा एकोणीसशे पंच्याण्णव, ज्यात दोन हजार पंधरामध्ये सुधारणा झालेली आहे. तर हे काही संविधानिक ह्या संबंधात ह्या कलमासंबंधात असलेली संविधानिक कलमे आणि इतर कायदे आहेत. कलमाची समीक्षा काय करता येईल आपल्याला? तर सकारात्मक बाजू समजून घेऊया. या कलमामुळे भारतातील पशुधनाचे रक्षण झाले आणि धवल क्रांतीला, व्हाईट रिव्होल्युशनला चालना मिळाली. नकारात्मक बाजू काय घेता येईल आपल्याला? अनेकदा या कलमाचा वापर राजकीय किंवा धार्मिक वादासाठी केला जातो. तसेच शेतीसाठी उपयुक्त नसलेल्या जनावरांच्या संगोपनाचा आर्थिक भार शेतकऱ्यावर शेतकऱ्यांवर येतो. त्यासाठी पुरेशा गोशाळांची कमतरता जाणवते. तर ह्या हे या कलमाची समीक्षा करता येईल अशा प्रकारे. आता निष्कर्ष काय काढता येईल या कलमाचा? तर कलम अठ्ठेचाळीस हे वैज्ञानिक दृष्टिकोन आणि पारंपरिक मूल्य यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न करते. शेतीला आधुनिक करणे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी उपयुक्त प्राण्यांचे रक्षण करणे हे या शाश्वत ग्रामीण विकासाचे लक्षण आहे, असे हे कलम आपल्याला मार्गदर्शन करते किंवा तरतुदी या कलमामध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण संविधानातील भारतीय संविधानातील कलम अठ्ठेचाळीस या कलमाच्या तरतुदी आज आपण समजून घेतलेल्या आहेत. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही या ह्या व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून तुमचा हे कलम चांगल्या प्रकारे समजेल, या कलमाच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. अशाच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, आपल्या प्रियजनांना, मित्रांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांच्याही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांचाही त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.